नमस्कार मित्रांनो, तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जे शिक्षणाचे दारे उभे करणारे क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले आणि आद्य क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले या दोन व्यक्तींना भारतरत्न देण्याचा जो संसदेमध्ये ठराव मंजूर झालेला आहे, ही एक सर्वात महत्त्वाची अभिमानाची बातमी आहे. आणि याच्या अगोदरही खूप जणांनी प्रयत्न केले की महात्मा jotiba fule, Savitribai फुले आणि अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न या सर्वोच्च पुरस्काराने सन्मानित करून त्यांचा गौरव करावा, कारण की त्यांचा सामाजिक जीवनामध्ये त्यांचा खूप मोलाचा वाटा आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही पाहू शकता की विधानसभेमध्ये या ठिकाणी ठराव मंजूर झालेला आहे. क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले आणि क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांना केंद्र सरकारने देशाचा सर्वोच्च नागरी पुरस्कार भारतरत्न प्रदान करणार आहेत. तर भारतरत्न पुरस्काराची सुरुवात या ठिकाणी 1954 साली सुरुवात झालेली होती, हे सुद्धा लक्षात असणं गरजेचं आहे. या शिफारशीचा ठराव महाराष्ट्र विधानसभेने मंजूर केला असून ऐतिहासिक ठराव महाराष्ट्र विधानसभेने एकमताने मंजूर केल्याबद्दल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी समाधान व्यक्त केलेले आहे. या ठरावाबाबत विधानसभेत निवेदन करताना मुख्यमंत्री श्री फडणवीस म्हणाले की क्रांतीसूर्य महात्मा फुले आणि क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले हे लोकमान्यतेचे प्रतीक आहेत. म्हणजे असा सुद्धा गौरवोद्गार या ठिकाणी केल्याचं दिसत आहे. आणि हा भारतरत्न हा सर्वोच्च सन्मान या महान विभूतींना तो सन्मान मिळायलाच हवा. या ठरावामुळे सामाजिक सुधारणाचा पाया रचणाऱ्या महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुले यांच्या कार्याला सर्वोच्च मान्यता मिळणार आहे. हा निर्णय महाराष्ट्राच्या प्रगतिशील आणि समतावादी भूमिकेला अधोरेखित करणार आहे. भारतरत्न पुरस्काराच्या माध्यमातून या विभूतीचे कार्य राष्ट्रीय स्तरावर अधोरेखित होणार असून संपूर्ण देशासाठी हा अभिमानाचा क्षण आहे, असे देखील या ठिकाणी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले आहेत. तर एक अभिमानाची बाब आहे की या दोन समाजसुधारकांना, कारण की यांनी शिक्षणाचे दारे उभे केले आणि सर्वांना घडवलं, या दोन व्यक्तींना या ठिकाणी भारतरत्न या ठिकाणी पुरस्कार देण्यात येणार आहे.